सर्वात प्रथम सर्वांना नमस्कार. मी दर्शन परळकर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. मी आज आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेचं अर्थ आणि रहस्य सांगतो, ते तुम्ही ऐकावा. प्रतिप्रचंद्र लेखे व वर्धिष्णु वंदिता, शहासुरो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. याचा अर्थ असा होतो की प्रतिप्रतीच्या चंद्रप्रमाणे वाढत जाणारी, जगाला वंदनीय असणारी शहापुत्र शिवाजी राजांची मुद्रा ही लोककल्याणासाठी शोभते. म्हणजेच आपल्या राजांची ही मुद्रा ही लोककल्याणासाठी शोभते, रयतेच्या कामासाठी शोभते. ही या मुद्रेचं, या आपल्या राजांच्या मुद्रेचा असा अर्थ होतो. 400 वर्षापूर्वी आपापले राजे, तसेच छत्रपती शिवाजी महाराज असतील, आदिलशाही असेल, मुघलशाही असेल, औरंगजेब असेल, ज्या कोणत्या राजाचं पत्र हे पुढच्या कामकाजासाठी पास करायचं असेल तर प्रत्येक राजाची आपली स्वतःची राजमुद्रा लागत असते. तसेच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची देखील राजमुद्रा आहे. त्या राजमुद्रेचं महत्त्व इतकं होतं की प्रत्येक पत्रावरती छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा उमटवली की ते पत्र आपल्या शिपायाला, आपल्या सैन्याला आपल्या राजाची ओळख म्हणून ही राजमुद्रा कळून जायची. पण आपला राजा हा रयतेचा राजा, स्वराज्याचा राजा होता. आपल्या राजाची राजमुद्रा प्रत्येक प्रत्येक आपल्या सेवेकऱ्यासाठी, आपल्या मराठ्यासाठी, आपल्या मावळ्यासाठी काय होती? एक देवाची गोष्ट होती. कारण की आपला राजा आपल्या रयतेसाठी आपलं स्वतःचं स्वराज्य प्राणपणाला लावले, पण स्वराज्य घडवले आणि स्वराज्याची रयत सुखी आणि समाधानी करण्याचं कार्य आपल्या राजाने केले. म्हणून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची ही राजमुद्रा, हिचं महत्त्व तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे, मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. पण या ठिकाणी तुम्ही असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय भवानी, जय शिवाजी. नमस्कार.